थीम केकची ऑर्डर होती आणि तो 1 किलोचा cake बनवायचा होता, परंतु तो 2 टियरमध्ये बनवायचा होता. टीन वापरले, किती प्रीमिक्स वापरले, ही सगळी माहिती तुम्हाला देणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये. आज थीम केकची ऑर्डर होती आणि तो 1 किलोचा cake बनवायचा होता, परंतु तो 2 टियरमध्ये बनवायचा होता आणि त्यासाठी आता मी कुठले टीन वापरले, किती प्रीमिक्स वापरले, ही सगळी माहिती तुम्हाला देणार आहे. तर 1 किलोचा cake 2 टायरमध्ये बनवण्यासाठी आपल्याला खालचा जो बेस आहे तो 7 इंचाचा बनवायचा आहे आणि वरचा जो आहे तो 5 इंचाच्या टीनमध्ये बनवायचा आहे. म्हणजे 7 इंचाचा टीन आणि 5 इंचाचा टीन हे 2 टीन लागणार आहेत आपल्याला असे 2 टायर cake बनवण्यासाठी. तर प्रीमिक्स म्हणा तर कस्टमरची डिमांड होती की क्रीम कमी पाहिजे, तर त्यासाठी इथं मी 400 ग्रॅम प्रीमिक्स घेतलेला आहे. आता 7 इंचाच्या टीनमध्ये मी 300 ग्रॅम प्रीमिक्सचं बॅटर तयार करून टाकणार आहे आणि जो 5 इंचाचा टीन आहे त्याच्यामध्ये मी 100 ग्रॅम प्रीमिक्सचं बॅटर करून टाकणार आहे. आता बॅटर तयार करते आणि नंतर मग राहिलेला व्हिडिओ तुम्हाला परत शेअर करते.
इथं मी आता दोन्हीही टीनमध्ये बॅटर फिल करून घेतलेलं आहे. तर हा आहे 7 इंचाचा टीन, याच्यामध्ये मी 300 ग्रॅम प्रीमिक्सचं बॅटर टाकलेलं आहे आणि हा आहे 5 इंचाचा टीन, याच्यामध्ये मी 100 ग्रॅम प्रीमिक्सचं बॅटर मी तयार करून टाकलेलं आहे. तर दोन्ही मिळून आपला 1 किलोचा cake हा बनणार आहे, फक्त तो 2 टियरमध्ये बनणार आहे. फ्लेवर ही युनिक आहे. तर आता हा मी बेक करायला टाकलेला आहे OTGमध्ये. 35 मिनिटासाठी मी इथं लावून दिलेला आहे. आता 35 मिनिटाच्या आत जो 5 इंचाचा टीनमधलं जे बॅटर आहे ते लवकर बेक होणार आहे, त्यासाठी तो 20 मिनिटात काढून घ्यायचा आणि नंतर जो 7 इंचाचा टीनमधलं बॅटर आहे ना त्याला 35 मिनिटं पूर्ण लागणार आहेत. आपले स्पॉन्ज हे बेक झालेले आहेत. आता पूर्णपणे आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतरच ते आयसिंगला घ्यायचं आहे. तर आजच्या केकचा फ्लेवर हा युनिक आहे, मिक्स फ्लेवर आहे, चोको पायनॅपल. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपले हे जे स्पॉन्ज आहेत ना ते सुद्धा बघा किती स्पॉन्ज झालेले आहेत. रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे व्हिडिओ, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्कीच चेकआउट करा. चला आता आपण हा cake ना आयसिंग करायला घेऊया.
स्पॉन्ज आपले थंड झालेले, आपण आता याला लेअरिंगला आयसिंगला घेऊया. वरचा ड्राय भाग अगोदर काढून घेऊया. तर आजचा फ्लेवर हा थोडासा वेगळा आहे. कस्टमरची डिमांड होती चोको पायनॅपल फ्लेवर त्यांना पाहिजे, म्हणजे एक लेअर चोको चिप्स टाकायची आणि एक लेअर पायनॅपलचा क्रश टाकायचा. तर तुम्हाला मी दाखवते. क्रीम इथं मी बीट करून घेतलेले आहे. तर क्रीम आपल्याला कस्टमरने कमीच सांगितली होती ना वापरायला, तर त्याच्यामुळं ना आपण जे प्रीमिक्स आहे त्याची क्वांटिटी थोडीशी जास्त घेतलेली आहे. तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, तरी परत एकदा सांगते. इथं 1 किलोचा cake बनवण्यासाठी 400 ग्रॅम मी प्रीमिक्स घेतलेले आहे.
आता आपण याचे ना 3 लेअर करून घेऊया.
लेअर कट करताना आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी व्यवस्थित असेल, तेलाचं प्रमाण व्यवस्थित असेल तर स्पॉन्जचे ना अजिबात क्रम्स निघत नाहीत. तुम्ही बघतच असाल किती छान लेअर आपले कट झाले.
6:30 किंवा 7 वाजता तरी हा केक द्यायचा आहे. आणि नेमकं बघा, ज्यावेळेस केक बनवायचा असेल त्यावेळेस हाच टॉप येतो. सगळे क्रीममध्ये ना <laughs> याच्या स्लीव्स बुडत आहेत. चला असो, साध्या पाण्याने सोक करायचा आहे आपल्याला. शुगर सिरप अजिबात वापरायचं नाही आहे, कारण की प्रीमिक्स आपलं गोड, क्रीम गोड आणि मग जास्त हा केक ना गोड होतो त्याच्यामुळे. तर सोक व्यवस्थित करून घेतल्यानंतर क्रीम आहे, क्रीमसुद्धा आपल्याला लेअरवरती टाकताना ना थोडीशी एकदा स्पॅच्युलाने फेटायची आणि मगच टाकायची. तर क्रीम आपल्याला थोडीशी कमीच वापरायची आहे, कस्टमरनी सांगितली होती म्हणून. आता स्प्रेड करून घेऊया. क्रश वापरूया. इथं मला इथं सॉरी पायनॅपलचं क्रश आहे आणि क्रश टाकताना हमेशा ना बॉटल थोडीशी ना अशी हलवून घ्यायची, नंतरच क्रश टाकायचा. तर हा क्रश स्प्रेड करून घेऊया लेअरवरती. एक हा आपली झाली पायनॅपलची लेअर. तर ही लेअर झाल्यानंतर आपल्याला ही लेअर आहे ना थोडीशी अगोदर सोक करायची. तर ही लेअर अशी उलटी करून ठेवायची, जेणेकरून आपल्या केकला ना छान हाईट येईल. क्रीमने ना लेअर गॅप भरून घेऊया, दोन लेअरमधला गॅप, म्हणजे जी आपण ही लेअर ठेवली आहे ना ती खाली बसली जाणार नाही. तर सोक करायच्या आधीच आपण ना हे क्रीमने फिल करून घ्यायची आहे. हे असा दोन लेअरमधला गॅप. तर आता दोन लेअरमधला हा गॅप क्रीमने भरून घेतलाय आणि आता आपण ही दुसरी लेअर सोक करून घेऊया.
बाय.
दिसते का बघ, ट्रायपॉड तुटलाय माझा, मी काहीतरी जुगाड करून तुमच्यासोबत हे व्हिडिओ शूट करते. दुसरी लेअर आपली सोक करून झालेली आहे. आता आपण क्रीम थोडीशी घालून घेऊया. क्रीम आपल्याला थोडीशी कमीच सांगितली म्हणून थोडीशी कमीच क्रीम इथं वापरते. आता ही लेअर आपल्याला ना चोको चिप्सने टाकायचे आहेत, क्रश न टाकता.
चिप्स टाकायचे आहे दीदी.
तर आता चोको चिप्स आपण ह्याच्यात घालून घेऊया.
भरभरून आपल्याला चोको चिप्स या लेअरवरती टाकून घ्यायचे आहेत. कस्टमरची डिमांड होती की एक लेअर पायनॅपलचा क्रश आणि एक लेअरमध्ये चोको चिप्स टाकून द्या म्हणून. तर हा चोको पायनॅपल फ्लेवर केक झाला. आणि आता तिसरी लेअर मी याच्यावरती ठेवून घेतली आणि नंतर बघा जी लेअर आहे ना तीसुद्धा ना क्रीमने कडेने फिल करून घेतली. आणि फिनिशिंग करताना काय करायचं आहे, पॅलेट नाईफ आपल्याला हमेशा असं गोलाकार फिरवून घ्यायचा, म्हणजे आपल्या केकला देखील ना गोल आहे ना आकार तसाच राहतो, वेडावाकडा केक होत नाही. आता क्रम कोटिंग करून घेऊया. क्रम कोटिंगसाठी थोडीशीच क्रीम इथं वापरलेली आहे आणि क्रम कोटिंग करून आपण 15 ते 20 मिनटं, जर तुम्हाला टाईम असेल तर अर्धा ताससुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये हा केक सेट होण्यासाठी ठेवून देऊ शकता. म्हणजे स्पॉन्जचे जे क्रम्स आहेत ना ते अगदी सेट होतात आपल्या केकचे आणि त्याच्यामुळं मग काय होतं, नंतर फायनल फिनिशिंगला घेतलं ना मग फायनल फिनिशिंग ही भरभर होती आणि क्रीमसुद्धा व्यवस्थित केकवरती सेट होते. आता पर्पल कलरची थीम होती म्हणून मी ना पायपिंग बॅगमध्ये पर्पल कलरची क्रीम तयार करून घेतलेली आहे. 1 ते 2 ड्रॉप मी पर्पल कलरचा इथं टाकलेला आहे. जास्त आपल्याला डार्क शेड करायचा नव्हता, कस्टमरची डिमांड होती की लाईट शेड आम्हाला पाहिजे आणि कलर कुठला वापरायचा ही देखील कस्टमरची डिमांड होती. तर इथं हाफ शेडच आपल्याला पर्पल कलर करायचा होता, त्यामुळं ना मी अर्धा बघा केकचा जो भाग आहे तो पर्पल कलरच्या क्रीमने कवर केलेला आहे. वरचा जो भाग आहे तो आपल्याला व्हाईटच ठेवायचा होता, म्हणजे व्हाईट आणि पर्पल अशा दोन शेडमध्ये आपल्याला हा केक बनवायचा होता. तर आता इथं मी वरचा जो आधी टॉपचा जो भाग आहे ना त्याला फिनिशिंग करून घेते आणि नंतर मग खालचा जो भाग आहे त्याला फिनिशिंग करायची. तुम्हाला जर शक्य असेल तर पायपिंग बॅगनेसुद्धा ना पर्पल कलरचा आपण जो शेड तयार केला ना त्याच्यावरचा व्हाईट क्रीम लावण्यासाठी तुम्ही पायपिंग बॅगचा वापर करू शकता. मी इथं पॅलेट नाईफचाच वापर केलेला आहे. जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही अशी पॅलेट नाईफनेसुद्धा क्रीम लावू शकता. आता मी इकडं ना स्क्रॅपर घेतले आणि आपण आता फिनिशिंग करून घेऊया. अगदी अलगद स्क्रॅपर पकडायचा आहे आणि नंतरच हलक्या हाताने आपल्याला हे फिनिशिंग करून घ्यायचे आहे. मस्त. तर आता बघा पर्पल आणि व्हाईट हे दोन्ही शेड आपल्या केकला तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला ना एक इथे ट्रिक सांगते. जर तुमची क्रीम ड्राय होत असेल तर ना थोडंसं स्क्रॅपरवर आपल्या पाण्याचा स्प्रे मारून घ्या आणि नंतर अलगद ही स्क्रॅपर केकवरती फिरून घ्या. स्मूथ अशी फिनिशिंग होती. आणि आता हा 1 किलोचा केक आपला तयार करण्यासाठी खालचा जो बेस आहे मी तुम्हाला दाखवलेला आहे, वरचाही सेम आपल्याला तोच फ्लेवर आणि तोच कलरचा शेड तयार करायचा होता, म्हणून वरचा जो टियर आहे म्हणजे दुसरा जो केक आहे तो तुम्हाला दाखवलेला नाही, सेम कलर आणि सेम फ्लेवर आहे. आता फिनिशिंग आपली इथं बघा टॉपचीसुद्धा मी परत करून घेतलेली आहे. स्मूथ अशी फिनिशिंग करायची आहे. कस्टमरलाही आपण छान केक प्रेझेंट करून द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याही केकच्या ऑर्डर वाढल्या जातील. आता इथं ना अशी झिगझॅगची डिझाईन करायची होती म्हणून स्क्रॅपर बघा अलगद मी पकडलं आणि फक्त स्क्रॅपर वर खाली वर खाली असं करून जे आपले वेव्ज आहेत ना तशा मी काढून घेतलेल्या आहे. अशी डिझाईन इथं करायची होती. एकदम अलगद आपल्याला स्क्रॅपर पकडायचा आहे. जास्त जर प्रेशर दिलं तर आतला जो आपला स्पॉन्ज आहे ना तो दिसेल आणि क्रीमही निघली जाईल यासाठी. तर बघा मस्त अशी ना वेवची डिझाईन मी इथं काढून घेतलेली आहे केकला. मस्त.
आता ही दुसरी जी टियर आहे मी ती फ्रीजमधून मी काढलेली होती. आता तो केक आपल्याला या केकवरती अलगद ठेवून घ्यायचा आहे. केव्हा ठेवायचा? ज्यावेळेस दोन्हीही केक व्यवस्थित आपले फ्रीजमध्ये 3 तास सेट होतील त्यावेळेसच हा केक, वरचा जो केक आहे ना तो खालच्या केकवरती ठेवून द्यायचा आहे आणि तोही अलगद अशा पद्धतीने. हे काम अगदी हळूवारपणे करायचं आहे, घाई गडबड करायची नाही. आता एकावरती एक केक ठेवून दिले. आता आपण याला छान असं डेकोरेट करणार आहोत. जर असा केक असेल तर 1 किलोचाच केक हा 2 टियरमध्ये बनवायचा होता, त्यासाठी मी काही कुठले डॉबल्स वगैरे वापरलेले नाही. आता छान असे इथं कलरफुल बटरफ्लाय आहेत, मिळते जुळते कलरचे, ते आपल्याला या केकवरती लावून घ्यायचे आहेत. तर बटरफ्लाय थीम केक हा होता. तर बटरफ्लाय लावण्याच्या अगोदर अगोदर थोडीशी क्रीम ना आपल्याला केकवरती अशा पद्धतीने अप्लाय करायचे, जेणेकरून जे बटरफ्लाय आहेत ना ते केकवरती आपले व्यवस्थित असे ना छान असे बसले जातात. हे बघा मस्त. आणि आताच असेच बटरफ्लाय आपण केकवरती लावून घेऊया. बटरफ्लाय जिथं लावायचे आहे ना तिथं अगोदर अगोदर थोडीशी क्रीम लावायची आणि नंतर बटरफ्लाय आपल्याला लावून घ्यायचे आहेत. थोडंसं बटरफ्लायला ना आपण थोडंसं बेंड करायचं आहे, जेणेकरून ना ते मस्त केकवरती असे दिसतील मस्त. तर हा गर्ल्ससाठी केक होता, थीम केक होता हा. आणि कस्टमरची जर डिमांड असेल तर बरेचसे आता मला कमेंट करतात, ताई प्राईस काय, प्राईस काय. तुम्ही तुमच्या एरियावाईज जसा किलो केक आहे तेवढे पैसे घ्या. एक्स्ट्राचे मी इथं बघा 1 किलोचा केक हा 2 टियरमध्ये बनवायचा होता, यासाठी मी 100 रुपये एक्स्ट्रा घेतले. प्लस जे थीम बनवायची होती बटरफ्लायची त्याचेसुद्धा मी 100 रुपये एक्स्ट्रा घेतले. आणि हा चोको पायनॅपल केक होता, यासाठी चोको चिप्स मी 50 रुपये एक्स्ट्रा ॲड केले. आणि असा हा केक मी 700 रुपये किलोनी सेल करत असते. म्हणजेच एकूण हा 1 किलोचा 2 टियरमध्ये केक बनवून देण्यासाठी plus butterfly theme plus choco chips flavour मी हा 950 रुपयाला हा केक सेल केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या एरियावाईज कसा किलो घेता त्याच्याप्रमाणे एक्स्ट्रा चार्जेस लावू शकता, परंतु मी पुण्यात साईडला राहते त्याच्यामुळं मी हा केक 950 रुपयाला सेल केलेला आहे. हॅपी बर्थडेचे टॉपर लावायला विसरायचं नाही आहे. केक हा गर्ल्सचा होता 9 इयर्सचा, म्हणून 9 इयर मी फॉन्डंटनी इथं लावून घेतलेला आहे, नाव टाकलेलं आहे. सुंदर असा हा केक आपला रेडी झालेला आहे. केक कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. डिझाईन आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.